बस, मी इथं बसते. हां, बस तिथे बस. अरे इकडं नको येऊस. नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी गावाकडची मुलगी. तर आजचा टॉपिक जो आहे तो तुम्ही वाचलाच असेल. तर गावाकडे होणारी मुलांमध्ये शिक्षणाची गळती. तर चला बाकीच्यांना पण लाईव्ह येऊ द्या, त्याच्यानंतर आपण सुरुवात करू. टॉपिकचं नाव कसं आहे मला काही म्हणजे नाव, टॉपिकचं नाव चांगलं आहे, पण मी लिहिताना काही चूक केली की काय मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की मला असं सांगायचं आहे की गावाकडे शिक्षणामध्ये म्हणजे आमच्या गावातील किंवा आमच्या गावाकडे शिक्षणामध्ये बऱ्याच पोरांची गळती होते. म्हणजे अर्धवट शिक्षण असतं पोरांचं आणि अर्धवट ते शाळा वगैरे सोडतात. तर याबद्दल बोलायचं आहे. तर हा आजचा टॉपिक आहे की गावाकडे बरीच मुलं अर्धवट शिक्षण घेतात किंवा जे शिक्षण त्यांचं आहे ते अर्धवट सोडतात. तर का सोडतात किंवा काय काय गोष्टी आहेत, तर याबद्दल थोडीशी आपण चर्चा करू. आणि तुम्ही सुद्धा छान असा प्रतिसाद द्यायचा आहे. कमेंट करून काही गोष्टी सुचवायच्या आहेत किंवा जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंटद्वारे बोलू शकता, जेणेकरून दोन्ही साईडने आपलं जे कम्युनिकेशन आहे, जे बोलणं आहे ते होईल. ठीक आहे. तर बाकीच्यांना पण लाईव्ह येऊ द्या, जॉईन होऊ द्या. आताशी 1-1.5 मिनटं होत आलेलं आहे, तर वाट बघते मी बाकीच्यांची. ठीक आहे. ॲक्च्युली दुपारी लाईव्ह घ्यायला पाहिजे होतं, तर खूप उशीर झाला आहे. 3पेक्षा जास्त टाईम झाला आहे, कारण की दुपारी बरेच लोक फ्री असतात, जेणेकरून म्हणजे फ्री असतात म्हणजे त्यांना थोडा आरामाचा टाईम असतो. तर त्यावेळेस बोललो असतो तर बरं झालं असतं, म्हणजे जास्त लोक सहभागी झाले असते. तर जे जे लाईव्ह जॉईन करत आहेत त्यांनी कमेंट करायचं आहे कुठून तुम्ही हा लाईव्ह बघत आहात, जेणेकरून मला समजेल आणि बाकीच्या लोकांची सुद्धा मी वाट बघते. पटापट लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी. तर मी आज आंब्याच्या झाडाखाली बसलेले आहे, <laughs> कारण की घरामध्ये तर खूप गरम होतं, तर त्याच्यामुळे. आणि म्हणलं चला आता तुमच्याशी बोलावं असं. तर होतं काय, म्हणजे आमचा जो भाग आहे पालघर तालुक्यात, सॉरी पालघर जिल्ह्यामध्ये मी राहते आणि पालघर जिल्ह्यामधला जो तालुका आहे Talasari, तर या तालुक्यामध्ये मी राहते. तर काही दिवसांपूर्वी मी एक तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलेला की एका शाळेमध्ये मला मार्गदर्शन देण्यासाठी बोलवलेलं होतं. तर पोरं 10वी, 9वी 10वीची पोरं होती तर त्यासाठी मला बोलवलेलं, म्हणजे त्यांना करिअर गायडन्स करण्यासाठी मला बोलवलेलं होतं. तर त्यावेळेस मी तिथं गेली, तर तिथले जे स्टाफ आहेत, जे टीचर्स आहेत, तर त्यांच्याशी बोलली मी तेव्हा मला म्हणजे बऱ्याच गोष्टी समजल्या. तर त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर ज्या ठिकाणी मी गेलेली होती, तर त्या ठिकाणी म्हणजे तो जो ठिकाण आहे, जो भाग आहे, तो पालघर जिल्ह्यातील Talasari तालुक्यातील एकदम असा टोकावरचा भाग आहे आणि तिथून म्हणजे असं गुजरातच्या बॉर्डरवरचा भाग आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरातची जी बॉर्डर आहे तर तो तिथला भाग आहे. तर त्या भागात होतं काय की फक्त आणि फक्त पोरं म्हणजे 10वीपर्यंतच शिक्षण घेतात. तर होतं काय की त्या बाजूला म्हणजे शाळा वगैरे जास्त आहे नाहीत, पाड्यापाड्यावर शाळा आहे, पण फक्त आणि फक्त प्रायमरी शाळा आहेत, जे आपण झेडपीच्या शाळा म्हणतो त्या शाळा आहेत. आणि त्या भागात होतं काय की पोरं जेमतेम 7वीपर्यंत शिकतात. सातवीला पोरं येतात आणि 7वीनंतर 10वीला म्हणजे आता 50 पोरं आहेत 7वीला, तर 7वीतून 10वीला फक्त आणि फक्त 25 पोरं ॲडमिशन घेतात. 7वीला 25 पोरं ॲडमिशन घेतात आणि 25 पोरं 10वीपर्यंत शिकतात. कसेबसे त्यांची ओढाताण करून 10वीपर्यंत त्यांना नेतात आणि 10वी झाल्याच्या नंतर 10वीनंतर ते 11वी 12वीला ॲडमिशन घेत नाही किंवा जे पुढचं शिक्षण आहे, ITI असो किंवा जो एखादा छोटा मोठासा कोर्स असतो, तर जे स्किल बेस्ड जे कोर्सेस असतात तर ते अजिबात कोणीच करत नाही. तर होतं काय की त्या भागामध्ये, त्या भागापासून म्हणजे एकदम काही अंतरावरच जो इंडस्ट्रीयल एरिया आहे, म्हणजे भरपूर असे कारखाने आहेत, तर त्या कारखान्यामध्ये जाणाऱ्या मुलांची संख्या खूप जास्त आहे. तर जी 10वीपर्यंत जेमतेम कसेबसे शिकलेले असतात, तर ती 10वी पास असो किंवा 10वी नापास असो, ती कारखान्यातच जाणार. कारण की इन मीन म्हणजे मी शॉक्ड झाली ही गोष्ट ऐकून की एवढ्या मोठ्या गावामध्ये, एवढ्या मोठ्या मोठ्या पाड्यामध्ये इन मीन फक्त 3 का 4च लोक ग्रॅज्युएट आहेत, फक्त आणि फक्त 3 का 4च मोजून. आणि जे पण कोणी काही शिकलेले असेल ते लोक बाहेर राहतात किंवा बाहेर त्यांचं स्थलांतर झालेलं आहे. तर म्हणजे अजिबात असा परिसर काही सुधारलेला नाही आणि शिक्षणाच्या बाबतीत तर काहीच त्यांना गंधच नाही. तर ही गोष्ट ऐकून मला म्हणजे खूप असं शॉक्ड वाटलं की अजूनसुद्धा आदिवासी जे पाडे आहेत किंवा आदिवासी जी गावं आहेत ते खरंच अजिबात सुधारलेली नाहीत. खूप कमी ठिकाण. त्या शाळेमध्ये मी ज्यावेळेस गेली तर त्या मुलांना म्हणजे जे तालुक्याचं जे ठिकाण आहे तर त्या तालुक्याचं ठिकाणसुद्धा माहीत नाही किंवा तालुक्याच्या ठिकाणी किती कॉलेजेस आहेत किंवा दहावी झाल्यानंतर <clears throat> की कोणकोणती शाखा असते किंवा दहावी झाल्याच्यानंतर आपण काय काय करू शकतो किंवा दहावी झाल्याच्यानंतर आपण कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतो, तर ह्या गोष्टी त्यांना काहीच माहीत नाही. म्हणजे एवढा दुर्गम भाग असू शकतो की काय असं म्हणजे मला विचारसुद्धा करत नव्हतं. तर मग त्या दिवशी मी गेली तेव्हा मला ह्या गोष्टी समजल्या की त्या भागात जास्त करून कारखाने आहेत आणि रोजगार उपलब्ध आहे. दहावीच्या मुलांना, म्हणजे दहावीची मुलं काय 15, 16-17 वर्षाची असतील किंवा 16 वर्षाची असतील, त्या मुलांना काय कळतं? त्या लोकांना 5,000 रुपये किंवा 7-8 हजार रुपये पगार महिन्याला दिला, 8,000 तर नसतोच, 5.5-6 हजार रुपये महिन्याला पगार असतो. तर एवढासा पगार पण त्यांना खूप जास्त वाटत असतो त्या लहानशा मुलांना. आणि त्याच्या लवकर ते रोजगार वगैरे त्यांना भेटतो, मग त्याच गोष्टीतून बाकीच्या गोष्टींकडे ते लोक वळले जातात आणि त्यांचं शिक्षण थांबून जातं. आता अर्धवट शिक्षण असल्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये काही बदल होत नाही, त्यांच्या विचारामध्ये काही बदल होत नाही किंवा जो सामाजिक बदल आहे तो सुद्धा होत नाही. तर त्या बऱ्याच गोष्टी खुंटल्या जातात किंवा त्या तिथल्या तिथंच थांबल्या जातात. तर एक हे रिझन आहे की तिकडं रोजगार भेटतो म्हणून जी दहावी नंतरची जी मुलं आहेत ती सगळे कारखान्यामध्ये जातात आणि मुली तर अजिबात दहावीपर्यंत शिकत नाही. मुलं तरी दहावीपर्यंत तरी शिक्षण घेतात, पण मुली तर अजिबात शिकायलाच जात नाही. त्यातल्या त्यात बालविवाहाचं पण प्रमाण तेवढंच जास्त आहे त्या भागामध्ये. आपण म्हणतो की 18 वर्षानंतर सगळ्या गोष्टी म्हणजे लग्न वगैरे करायचं असतं, पण तसं नाही तिथं, त्या भागामध्ये नाही. म्हणजे 18 वर्षाच्या अगोदरच ते लोक रोजगार करण्यासाठी पण जातात आणि मग तिथल्या तिथंच त्या कारखान्यात. आता तुम्ही म्हणा एखाद्या कंपनीत गेल्यावर तिथलं वातावरण कसं असतं, एक त्यातल्या त्यात जे मन आहे ते पण तेवढं विकसित झालेलं नसतं किंवा जे मॅच्युअर झालेलं नसतं काही पण डिसिजन घेण्यासाठी, किंवा चूक काय आहे बरोबर काय आहे त्या गोष्टी पण त्यांना काही कळत नाही. बाकीच्यांच्या गोष्टी बघून ते पण त्यांच्या नादी लागतात किंवा त्यांना तशाच सवयी लागतात. मग त्या गोष्टीतून बऱ्याच गोष्टी घडतात. तर आता रोजगार झाला, त्याच्यानंतर होतं काय की त्यांचा म्हणजे त्यांच्या भागात बालविवाहाचं खूप प्रमाण जास्त आहे. काही म्हणजे ज्या शाळेत मी गेलेली तर तिथला जो स्टाफ आहे तो मला म्हणत होता की म्हणे मॅडम, काही लोक तर म्हणे असे बोलतात डायरेक्ट आम्हाला की त्या मुलीचं म्हणजे ते त्या मुलीचं लग्न फिक्स केलं आहे किंवा त्या मुलीने नवरा केला आहे म्हणून ती शाळेत येत नाही किंवा म्हणून त्या मुलीला शाळेत पाठवत नाही किंवा तिचं शिक्षण थांबवलेलं आहे. तर ह्या अशा गोष्टी समोर येतात. तर खूप कमी वयात ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात आणि त्याचे पण खूप परिणाम होतात समाजावर सुद्धा किंवा त्या मुलाच्या आयुष्यावर किंवा त्या मुलीच्या आयुष्यावर किंवा येणाऱ्या त्यांच्या मुलाच्या आयुष्यावर खूप असे परिणाम होतात.
तर हे एक दुसरी गोष्ट आहे. आणि अजून तिसरी गोष्ट आहे की एक साखळी तयार झालेली आहे त्या भागामध्ये. आता मी आहे, फॉर एक्झाम्पल माझं उदाहरण घ्या, माझे आई वडील शिकलेले नाहीत. माझे आई वडील फक्त आणि फक्त 10वी किंवा 7वी शिकलेले आहेत. तर माझे आई वडील दोघंही कंपनीत जातात, कारखान्यामध्ये जाऊन रोजगार करतात किंवा रोजगार कमावतात, पैसे कमावतात. तर मी आता 10वीपर्यंत शिकली. तर 10वीपर्यंत शिकल्याच्या नंतर माझे आईवडील पण मला असंच म्हणणार की तू पण कंपनीत चल, शिकून काय तुला भेटणार आहे, तू कंपनीत जाशील, काम करशील तर दोन पैसे तू कमावशील, तुझ्यापुरते तू पैसे कमावशील, तुला ज्या वस्तू लागतात त्या तू घेऊ शकशील, तर तू पण आता कामाला चल, थोडाफार घरात पण हातभार लागेल. मग माझे आईवडील मला असे बोलल्यावर मी काय करेन, मी शाळेत जाणं बंद करणार आणि मी कंपनीत जाणार. आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा ज्या माझे मित्र आहेत ते सुद्धा कंपनीतच जातात, मग मी सुद्धा त्यांच्यासोबत कंपनीत जाणार. ठीक आहे. मग झाली 2-3 वर्ष मी कंपनीत जाणार, मग माझं कोणासोबत तरी अफेअर होणार, मग ती गोष्ट घरापर्यंत येणार. मग घरचे म्हणणार की काय नाही चालेल, फिक्स करून टाकू आपण आणि लग्न करून देऊ. की मग झालं, लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर काय, माझं पण अर्धवट शिक्षण, माझ्या नवऱ्याचं पण अर्धवट शिक्षण. तर त्याच्यामुळे मग होतं काय की जी येणारी पिढी आहे, म्हणजे जे आमचं बाळ वगैरे होणार आहे त्याला पण आम्ही तेच संस्कार देणार जे आजूबाजूला बघितलेले आहे किंवा जे आजूबाजूला घडतं, जसं आजूबाजूचं वातावरण आहे, जसं समाजाचं वातावरण आहे, सेम तसंच आम्ही त्याला शिकवण देणार. आणि सेम आमच्यासोबत जे झालं तेच आम्ही आमच्या मुलासोबत सुद्धा वागणार. आणि माझ्या मुलाला पण 10वी 12वीचं शिक्षण झाल्याच्या नंतर त्यालासुद्धा मी कारखान्यात पाठवणार. तर ही ती साखळी सुरू असते आणि सुरू आहे आणि ती साखळी कोणी तोडत नाही. गावातील कोणत्याच मुलीला इव्हन ITI जे असतं आपलं, ते ITIला कोणी पाठवत नाही, कोणी 11वी 12वीचं कॉलेजसुद्धा करू देत नाही आणि त्या लोकांना स्कॉलरशिप वगैरे भेटते हे सुद्धा माहीत नाही. आता तरी गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप भेटत आहे, नंतर पुढचा प्रश्न पुढे की गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देणार की नाही किंवा देईल की नाही. पण आता तरी बऱ्याच क्षेत्रात म्हणजे बऱ्याच कोर्सेसमध्ये किंवा जे आपण शिक्षण घेतो त्याच्यामध्ये स्कॉलरशिप थोडी ना थोडी भेटते किंवा फ्रीशिप भेटते, तर ह्याबद्दल सुद्धा त्यांना माहीत नाही. तर माझ्यासोबत एक दुसरे सर आले होते, त्यांनासुद्धा करिअर गायडन्ससाठी बोलवलेलं. तर ते सर बोलत होते की 11वी 12वीच्या मुला मुलींना म्हणे स्कॉलरशिप खूप चांगली भेटते असं. पण ते सुद्धा लोकांना माहीत नसतं किंवा ज्यावेळेस शाळेची जी पॅरेंट मीटिंग असते, पालकांची जी मीटिंग असते, त्यावेळेस पालक येत नाही आणि बऱ्याच गोष्टी पालकांनासुद्धा माहीत नसतात किंवा कोणकोणत्या सुविधा भेटतात पोरांसाठी वगैरे. तर म्हणजे ह्या गोष्टी त्यांना माहीत नसतात, त्याच्यामुळे ते लोकं पण मग पुढे काहीच पोरांना गाईड करत नाही. इव्हन म्हणजे त्या भागामध्ये त्या पोरांना कोणते सब्जेक्ट असतात, किती पुस्तकं लागतात, काहीच माहीत नसतं. म्हणजे खूप असं विचार करण्यासाठी सारखी गोष्ट आहे की म्हणजे अजून पण असे काही भाग आहेत की असे काही पाडे आहेत की तिथं जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. तिथल्या लोकांचं जे माइंड आहे ते थोडंसं त्या ब्रेन वॉश करायला पाहिजे असं शिक्षणाबद्दल. जर तिथले जे टीचर्स आहेत तर ते गावातल्या लोकांना सांगतात की तुमची मुलं शाळेत का नाही येत, शाळेत का नाही पाठवत? तर ते बोलतात की आम्ही आता आमच्या मुलींना आम्ही कारखान्यामध्ये पाठवतो, तर ते तिथून पैसे तरी कमवून आणतात. शाळेमध्ये पाठवल्यावर काय होणार आहे, कोण पैसे देणार आहे? आणि ठीक आहे, आम्ही शाळेमध्ये पाठवतो, त्यांना शिकवतो, पण त्यांना नोकरी तुम्ही देणार आहात का? म्हणजे असे उलट प्रश्न पालक टीचरांना विचारतात, जे तिथले शिक्षक आहेत त्यांना विचारतात. तर अशा गोष्टी घडत असतात. तर शिक्षण झाल्याच्या नंतर जॉब करणं किंवा एखादी नोकरी मिळवणं हेच गरजेचं नाही. तर चांगला शिकलेला माणूस खूप चांगला एक बिझनेस करू शकतो, स्वतःचं दुकान टाकू शकतो. ते माणसाला शिकावं लागतं, त्यासाठी सुद्धा शिक्षण महत्त्वाचं असतं. ते म्हणजे तिथंसुद्धा शिक्षणाचा फायदा होतो. घेतलेले शिक्षण कधीच वाया जात नाही. ते कुठं ना कुठं आपल्याला आयुष्य जगताना ते कामात येत असतं. शिक्षण घेतलेलं कधीच वाया जात नाही. पण हे त्या लोकांना खरंच माहीत नाही आहे. इव्हन माहिती का, त्या भागातली जर लोक आमच्या तालुक्याच्या ठिकाणी आली ATMमध्ये पैसे काढण्यासाठी, आता जरी कंपनीमध्ये लोक कामाला जात असतील तरी पण त्यांचा पेमेंट त्यांच्या खात्यावर जमा होतो आणि त्यावेळेस त्यांना जो ATM असतो तो ATM म्हणजे त्या ATMचा वापर कसा करायचा, ATMमधून पैसे कसे काढायचे ते सुद्धा त्या लोकांना माहीत नसतं. मग तिथेच कोणतरी आजूबाजूला असेल किंवा जो कोणी असेल तर त्यांना सांगायचं आणि त्यांच्याकडून ATMमधून पैसे काढून घ्यायचे. इवन बँकमध्ये वगैरे येतात तर त्यावेळेस त्यांना जी बँकेची जी पावती आहे, पैसे भरण्याची पावती असो किंवा पैसे काढण्याची जी पावती आहे, तर तीसुद्धा त्यांना भरता येत नाही. तर अशा गोष्टींमुळे मग त्यांची फसवणूक पण होत असते. तर खूप म्हणजे असा दुर्मिळ भाग आहे अजून पण आमच्या परिसरात किंवा आमच्या गावाच्या आजूबाजूला. आणि अजून पण तसेच बालविवाह वगैरे होतात. आणि त्यातल्या त्यात म्हणजे गोष्ट अशी आहे की जी आपण म्हणतो की जे लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे आहे, तर ते सुद्धा गावाकडे ऑलरेडी अलाउड आहे असं. तर त्याच्यामुळे पण बऱ्याच गोष्टी अशा घडतात की मुला-मुलींचं शिक्षण अर्धवट राहतं. इव्हन आमच्याकडे जे ग्रॅज्युएशनचे जे कॉलेजेस आहेत किंवा 11वी 12वीचे पण जे कॉलेजेस आहेत, तर पोरगी 12वीपर्यंत जाईपर्यंत आणि मॅक्झिमम ग्रॅज्युएट होईपर्यंत त्या मुलीचं लग्न फिक्स झालेलं असतं. मग होतं काय की मुलीचं लग्न फिक्स झालेलं असतं, मग मुलगा घरी येणार, मुलगी पण मुलाच्या घरी जाणार, फोनवर बोलणं असतं, त्यांचं अभ्यासाकडे काही लक्ष नसतं, करिअरचं नासधूस झालेली असते. आणि अशा गोष्टींमुळे सुद्धा जे पोरींचं आहे ते शिक्षण अर्धवट राहतं आणि त्यांचं करिअर संपतं. तर बऱ्याच गोष्टी आहेत की त्या गोष्टींमुळे मुलांचं शिक्षण अर्धवट राहतं आणि पोरं शिकत नाही. आणि ही पण गोष्ट आहे की आमच्या भागातले जे लोकं आहेत, म्हणजे जी आदिवासी लोकं आहेत, आमच्या गावापाड्यातली लोकं आहेत, तर त्यांच्याकडे जो पैसा वगैरे म्हणजे पोरं शिकवायला पैसा वगैरे त्यांना कमी पडतो. ते लोकं पण मग ते असेही बोलतात की आमच्याकडे पैसे नाही पोरांना शिकवायला असं. आणि त्यातल्या त्यात जी गव्हर्मेंट स्कॉलरशिप देते पोरांना थोडीफार, ती स्कॉलरशिप परत ते लोकं ही त्यांच्या घरच्या कामासाठी यूज करतात, पण त्या पोरांच्या शिक्षणावर टाकत नाही. कारण की त्यांना जो पैसा भेटतो तो पैसा त्यांना संसार चालवण्यासाठीच कमी पडत असतो. मग तोच पैसा तो तिकडे वापरतात आणि पोरांना काही म्हणजे पोरांना कपडे लागत असतील, पोरांना बुक्स लागत असतील, तर अजिबात पोरांना प्रोव्हाइड करत नाही. तर अशा सुद्धा गोष्टी होत असतात. आणि तो भाग, तो परिसर सुधारायलाच हवा आणि तो सुधारण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. तर ऑलरेडी तिकडे आता संस्था आहे ती काम करते. त्या संस्थेने शाळा दत्तक घेतलेली आहे. परत एक शाळा नाही तर 2-3 शाळा त्यांनी दत्तक घेतलेल्या आहेत आणि तिथे ते आता कार्यक्रम काही काही राबवतात. म्हणजे तिथल्या लोकांना, जे घरी लोकं असतील तर त्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल ह्याबद्दल गोष्टी करतात ते लोकं किंवा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. तिथल्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रशिक्षण आहे, शिक्षण आहे ते देतात आणि वेगवेगळे कार्यक्रम वगैरे घेतात. तर त्यामुळे ना तिथल्या मुलांमध्ये आता थोडासा बदल आलेला आहे. म्हणजे एकदम नाही तर <laughs> 100पैकी फक्त आणि फक्त 10% असा बदल घडलेला आहे त्या परिसरामध्ये. तर तिथला स्टाफ म्हणत होता की म्हणे आता थोडीशी पोरं सुधारलेली आहेत किंवा पोरांना थोडंसं वाचायला वगैरे जमतं असं. पण आम्ही म्हणे फक्त 10वीपर्यंतच त्यांच्यासोबत असतो, पण 10वीनंतर ते पोरं 11वी 12वीसाठी अजिबात ॲडमिशन घेत नाही. ज्यावेळेस मी त्या स्कूलमध्ये गेलेली त्यावेळेससुद्धा तिथं तिथली जी पोरं होती ती जवळजवळ 50-60 पोरंच आलेली होती. कारण की त्याचंही रिझन असं होतं की तिथली जी सगळी मुलं होती ती सगळी कारखान्यामध्ये कामाला लागली. 10वीची परीक्षा संपल्या संपल्या लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून ती कारखान्यामध्ये कामाला लागलेली. तर त्याच्यामुळे मग ती पोरं आलीच नाही. आणि म्हणजे जी पोरं आली त्यांनी काही गोष्टी ऐकल्या. आता माहीत नाही त्या पोरांमध्ये किती बदल होईल काय. एकदा जे मार्गदर्शन सत्र आहे ते एकदाच घेतल्यावर त्या पोरांवर पण काही बदल होणार नाही. तर मी तिथल्या स्टाफला सजेस्ट केलं की तुम्हाला जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही दुसऱ्या गेस्टला बोलवून असं पोरांसोबत समोर काहीतरी ॲक्टिव्हिटीज करा, त्यांना असं मार्गदर्शन करायला पाहिजे असं सांगितलं. तर छान वाटलं असं. पण म्हणजे कधी कधी मला खूप वाईट वाटतं की आपण चांगलं शिक्षण घेतलेलं आहे, आपण खूप छान शिकलेलो आहोत, पण आपण आपल्या गावासाठी किंवा आपण आपल्या गावातल्या लोकांसाठी काहीच करू शकत नाही असं.
त्यातल्या त्यात असं होतं की ज्यावेळेस त्या गावापाड्यामध्ये जातो ना, तर त्यावेळेस तिथल्या लोकांनी पण तेवढा सपोर्ट केला पाहिजे, त्या लोकांनी पण ऐकून घेतलं पाहिजे. तर म्हणजे तिकडे गेलं वगैरे तर लोकं तेवढा प्रतिसाद वगैरे देत नाही असं. आणि त्यातल्या त्यात तिथे थोडंसं पॉलिटिक्स वगैरे चालतं त्या भागामध्ये. तर मग अशा गोष्टींमुळेच तो भाग दुर्गम राहतो. तिथे काहीच कोणत्याच प्रकारचे जे बदल आहेत ते घडवून आणता येत नाही किंवा बदल अजिबात करता येत नाही. जे जसं चाललंय तसं चालू द्या, कोणाला काहीही फरक पडलेला नाही. पण नुकसान काय आपलंच होणार आहे. कारण की कसं आपण ज्या भागामध्ये राहतो आणि त्या भागातील म्हणजे आजूबाजूची घरं किंवा जो समाज आहे तो जर चांगला नसेल तर आपली जी येणारी पिढी आहे किंवा आपली मुलं वगैरे ती पण अशाच वाईट सवयींमध्ये चालली जातील, ती वाईट सवयीमध्ये जातील आणि आपल्यासुद्धा कुटुंबाचा, परिवाराचा काही असं म्हणजे आपला जो परिवार आहे तो सुद्धा योग्य दिशेने जाणार नाही किंवा आपल्या घरातील मुलं वगैरे आहेत ती पण योग्य दिशेने जाणार नाही. कारण की त्यांचे मित्रमैत्रिणी तशी असणार आणि त्यांना बघून त्यांनासुद्धा ते तशाच सवयी लागणार. तर अशा म्हणजे गोष्टी आहेत की जवळजवळ म्हणजे 80% अशी शिक्षणामध्ये गळती होते पोरांची. पोरं जातच नाही. कारण की त्यांना शिक्षण म्हणजे काय नाही, नुसतंच म्हणजे शिक्षण घेतलं की नोकरीच पाहिजे असं असतं तिकडच्या लोकांचं. आणि त्यांना समजून सांगणं म्हणजे दगडावर डोकं आपटल्यासारखं आहे. तर आणि तिकडच्या खरंच लोकांची जी मनस्थिती आहे ती बदलणं खूप अवघड आहे. अवघड आहे म्हणजे खूप वर्ष जातील तिथे बदल करण्यासाठी. कारण की ऑलरेडी जी साखळी आहे किंवा ऑलरेडी ज्या गोष्टी घडत आलेल्या आहेत तर त्याच गोष्टी घडणार आहेत. जर त्या गावातला एखादा मुलगा पोलीस झाला किंवा एखादी मुलगी शिक्षिका झाली चांगली शिकवून वगैरे, तेव्हा त्या गावामध्ये थोडासा बदल होईल. नाही तर त्या गावामध्ये अजिबात बदल होणार नाही. इव्हन त्या गावामधून टीचर्स पण कोणी झालेलं नाही, शिक्षक झालेलं नाही, कोणी पोलीस झालेलं नाही. म्हणजे असं सांगितल्याप्रमाणे इन मीन म्हणजे हातावर मोजणारी एवढीच लोकं त्या भागातील शिकलेली आहेत. पोरं कोणी जातच नाही. आणि त्यातल्या त्यात काय पोरांचाही काय दोष आहे, जे घरचे आहेत ते त्यांनी थोडा सपोर्ट केला पाहिजे, पोरांना सांगितलं पाहिजे की आता तुमचं शिक्षणाचं वय आहे, तुमचं शिकण्याचं वय आहे, तुम्ही आता शिकून घ्या, आयुष्यभर तुम्हाला कामच करायचं आहे. तर ह्या गोष्टी घरच्यांनी सुद्धा समजून सांगायला पाहिजे. तर बस मला म्हणजे ह्या व्हिडिओतून एवढंच सांगायचं होतं की जर कोणी पण आमच्या भागातून मला बघत असेल, तलासरी तालुक्यातून किंवा पालघरमधून वगैरे, आणि आदिवासी कोणतरी असेल किंवा आदिवासी भागातील कोणीतरी व्यक्ती असेल, तर त्यांनी पुढे हा व्हिडिओ शेअर करा आणि थोडंसं मनावर घ्या. आपल्या आजूबाजूला कोणी असतील, आपले लहान भाऊ बहीण असतील, ते अर्धवट शिक्षण सोडत असतील तर त्यांना समजून सांगा की तुम्ही पूर्ण शिक्षण घ्या आणि स्वतःच्या पायावर उभं राहा. कारण की आता म्हणजे कोणावर काही विश्वास नाही. आता सरकारचं तर माहीतच आहे, हे सरकार येईल का ते सरकार येईल काही माहीत नाही. पण तरीसुद्धा आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. स्वतःवर विश्वास ठेवून काहीतरी एखादं छोटासा धंदा बिझनेस सुरू केला पाहिजे किंवा छोटं मोठं काही ना काही काम करायला पाहिजे. आणि गावामध्ये होतं काय, हीही गोष्ट खूप होते की माझं शिक्षण एवढं आहे तर मी हे काम कशाला करू, माझं शिक्षण तेवढं आहे तर मी ते काम कशाला करू. तर म्हणजे असं मनामध्ये असतं, त्यांना लाज वाटते, तर मग ते लोक घरीच राहतात. अशाच गोष्टींमुळे मग बेरोजगारी वाढत चाललेली आहे. तर अशा गोष्टी होत असतात. तर चला फ्रेंड्स, जर तुमचे भाऊ बहीण लहान असतील तर त्यांना खरंच हात जोडून सांगा की शिक्षण अर्धवट सोडू नका, शिक्षण घ्या, जेणेकरून तुमच्या विचारामध्ये, तुमच्या स्वभावामध्ये काहीतरी बदल होतील आणि तुम्ही पण व्यवस्थित राहाल. कारण की एक शिकलेला माणूस आणि एक अडाणी माणूस याच्यामध्ये खूप फरक असतो. तर ज्या दैनंदिन गोष्टी आहेत, म्हणजे ज्या आपण रोजच्या दिवसात ज्या गोष्टी करतो त्या गोष्टी तरी आपल्याला करता यायला पाहिजेत. एवढं तरी तुम्ही शिक्षण घ्यायलाच पाहिजे असं मला वाटतं. जर तुम्ही बँकेत गेले तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन ती पैसे भरण्याची, पैसे काढण्याची स्लिप भरता यायला पाहिजे. तुम्हाला लाईट बिल भरायला जाल तेव्हा तिथे तुम्हाला काही अडचण यायला नाही पाहिजे. जर तुम्ही तहसीलदार ऑफिसला किंवा ग्रामपंचायतमध्ये म्हणजे ऑफिसला वगैरे जाल तर तेव्हा तुम्हाला एखादा छोटासा फॉर्म भरताना अडचण येऊ नये, किंवा ATMमध्ये जाल तर तिथेही तुम्ही पैसे काढताना तुम्हाला काही अडचण येऊ नये, यासाठी तरी तुम्ही शिक्षण घ्या. आणि जे आपण रोज आपण मोबाईल वगैरे वापरतो तर मोबाईल कसा व्यवस्थित वापरावा, कारण की मोबाईलवरून पण बरेच स्कॅम होतात, म्हणजे बरीच फसवणूक वगैरे होते, तर तो कसा वापरावा वगैरे. तर एवढ्यासाठी तरी तुम्ही शिक्षण घ्या, कमीत कमी तुम्ही 12वीपर्यंत तरी शिकाच. बस माझी एवढीच विनंती आहे. आणि तुमचं आयुष्य खूप सुंदर आणि छान बनवा आणि छान मस्त जगा. Tata, bye bye. नंतर भेटू आपण एका व्हिडिओमध्ये, पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आणि एक नवीन टॉपिक आपण घेऊया. ठीक आहे, चला टाटा, बाय बाय.